लक्ष द्या की आपल्या नांदेड जिल्ह्यातील तालुके सोळा तालुके आहेत आणि आपल्याला असं सहज लक्षात राहत नाही. त्यासाठी आपण एक छोटीशी युक्ती केली की एक एक अक्षर घेऊन पाच सात अक्षरामध्ये आपले सोळा तालुके आपल्याला कसे लक्षात ठेवायचे.
सर या दोघाला ठेवा.
मग त्यासाठी आपण एक युक्ती कोणती केली की आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे बिल येतात, लाईट बिल येते, पाणी बिल येते किंवा फोनचं बिल येते. मग आपल्या शाळेमध्ये सुद्धा काही बिल येतात. मग आपल्याला कोणी येऊन सांगते की आपल्या मुख्याध्यापकांना, मग त्यासाठी आपण मुख्याध्यापकावरूनच हे आयडिया काढलेली आहे की मु ना म्हणजे मुख्याध्यापकांना. मग त्यासाठी आपण काय केलं, मग दे देऊका देगलूर उमरी कंधार किनवट. देऊका म्हणजे देगलूर उमरी कंधार किनवट. हे हे पासून सुद्धा आपले दोन तालुके आहेत, हदगाव आणि हिमायतनगर. मग देऊका हे बिल, बी म्हणजे बिलोली, ल म्हणजे लोहा. मग देऊका हे बिल कोणाला द्यायचं आपल्याला?
कोणतं?
मुअना म्हणजे आपल्या मुख्याध्यापकांना द्यायचं आहे. मु म्हणजे मुखेड, मुदखेड आणि माहूर. मु अ मुख्याध्यापकांना म्हणजे मु मु अ म्हणजे अर्धापूर, ना ना म्हणजे नांदेड आणि नायगाव. आणि शेवटचे दोन तालुके आहेत धर्माबाद ध, भोकरचा भो. अशा पद्धतीने देऊका हे बिल मुअना ध भो. अशा पद्धतीने आपण सोळा तालुके लक्षात ठेवू शकतो.
धर्माबाद भोकरच्या सर देवका हे बिल धर्माबाद आणि मुख्य मुख्याध्यापक धर्माबाद आणि भोकरच्या ते चालते.
हा ते अजून ह्याच्यामध्ये चांगलं हे
हा धर्माबाद भोकरच्या हां बस असं धर्माबाद भोकरच्या मुख्याध्यापकांना मुख्याध्यापक लास्ट करायचा.
त्या मुख्याध्यापकांना, हा धर्माबाद तेच मग थोडं हे राहिलं सगळं असं कसंही जम
परत दोन दोन तालुके असणारे पुढे या बरं बघू तुम्हाला.
हां धर्माबाद ते त्याला दोघांना अलीकडून
हा सर
धर्माबाद भोकरला ठेवून देऊका हे बिल
इथं घेऊन द मुख्य हां ते
सर दोन
कसं बी करू शकता.
सर ते जमते सर.
तालुके असणारे तुम्हाला कळाले का?
सर
समोर या बरं, कोण
ते काय तिथं दोन आहेत
ते दोन
कोणते इथं
नांदेडवाले, ते इकडे आले.
तुम्ही ते लास्टवाल्या
हे बघा,
नांदेडवाले दोन आहेत,
दोघाला इथं बोला
सर्वांनी इकडे लक्ष द्या.
लोहा आणि
काल ज्या पद्धतीनं तुम्हाला राज्यात असलेले जिल्ह्यांची नावं एकदम सोपं आणि
सर. त्याला दोघाला अलीकडे या धर्माबाद भोकरच्या मुख्याध्यापकांना बस.
आता ते सरला मी सांगलं होतं ते
साधं ट्रिक जे
हां
थोडे सांगत गेले काय तर लक्ष होते असं.
सांगितलेलं आहे आणि त्या ट्रिकनं आपल्याला आयुष्यभर कधी कुठं स्पर्धा परीक्षा असतील, कोणती परीक्षा असतील, त्या ठिकाणी आपल्याला ते लगेच चटकन लक्षात येते की आपण शाळेत असताना शिकलो की आपल्या राज्यातले जिल्ह्यांची नावं
देऊ का हे बिल धर्माबाद मुख्य भोकरच्या मुख्याध्यापकांना बस.
तर आता आयडिया सगळं ते दोन राहू लागते वेगळे,
काल तर सगळ्यांनाच येते,
ते दोन आयोजित येऊन जाईल.
ते येऊन जाते.
शॉर्टकट पाठ केला तुम्ही. तर आज सुद्धा त्यांनी आपल्या जिल्ह्यामध्ये असलेल्या तालुक्यांचं शॉर्टकट सांगितलेलं आहे आणि हे शॉर्टकट लक्षात ठेवायला पाहिजे.
संगम
काय सांगितले त्यांनी? देऊ का हे बिल मना धर्माबाद भोकरच्या,
झाड म्हणा बस
हे सांगितलेले आहे ते.
धर्माबाद भोकरच्या लास्टला
देऊ का हे बिल मुना धर्माबाद भोकरच्या,
हा चार
बस बस
समजलं?
एवढं वाक्य.
हे आपल्याला वाक्य लक्षात ठेवायचं आहे आणि लक्षात ठेवून आपल्याला सोळा तालुक्यांची नावं आपल्याला या ठिकाणी त्या शॉर्टकट ट्रिकने सांगायचं आहे.
बस खाली.
आता इथं
आपल्या जिल्ह्यातल्या सोळा तालुक्यांची नावं.
इथं संभ्रम तयार कसा होतो बघा. नचे दोन आहेत, नायगाव नांदेड
हा,
ते दोन आहेत
आणि की ब चे दोन आहेत.
किनवट आणि कंधार.
हा, किनवट आणि कंधार लक्षात घ्या.
टाळ्या मारा, टाळ्या वाजवा.
कसे दोन आहेत?
खूप छान ट्रिक, खूप छान.
अ चे दोन आहेत, हिमायतनगर, हदगाव.
आता आपल्याला अजून एक अजून एक लक्षात ठेवा, त्यांचे क्रमांक आहेत.
हं.
आज त्यांना काय करू आपण, तुम्हाला मी विचारतो, त्याचं क्रमांक सांगायचं. सोमेशचं काय रे सांगा, काय झाले?